कशेळे विभागात सतत विजेचा खेळ खंडोबा सुरू आहे. खंडित वीज पुरवठ्यामुळे व्यापारी व नागरिकांत प्रचंड मोठा संताप व्यक्त केला जातो. महावितरणाकडून मागील बऱ्याच दिवसांपासून सतत काही ना काही कारणास्तव वीज पुरवठा खंडित होत आहे. यामुळे व्यापारी वर्गाचे आर्थिक नुकसान होत असून महावितरण कशेळे कडाव यास व्यापारी वर्गाची विनंती आहे. वीज पुरवठा नियमित करण्यासाठी वीज पुरवठा बंदचे नियोजन करायचे असेल तर त्याची पूर्वकल्पना देण्यात यावी, जेणेकरून आर्थिक नुकसान होणार नाही. कशेळे मार्केट ग्रामीण भागातील नागरिकांसाठी सोयीचे आहे, परंतु सर्व वस्तू या मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात. पण सततच्या वीज प्रवाह खंडित होण्याने व्यापारी व नागरिक प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. यामुळे मार्केटमधील छोट्या मोठ्या व्यवसायावर याचा परिणाम होऊन व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. तसेच सततच्या खंडित वीज पुरवठ्यामुळे अनेक घरातील विद्युत उपकरणे खराब होत आहेत. याला जबाबदार कोण, त्याची भरपाई कोण देणार, असा सवाल कशेळे मार्केटमधील व्यापारी व नागरिक करत आहेत. कशेळे व्यापारी सामाजिक संस्था आक्रमक भूमिका घेऊन कशेळे कनिष्ठ अभियंता कशेळे कडाव कार्यालयावर कशेळे बाजारातील तसेच कशेळे भागातील वीज प्रवाह सतत खंडित होत असल्याचे निवेदन देण्यासाठी आले होते. कशेळे भागासाठी स्वतंत्र फिटर द्यावा तसेच कशेळे मार्केटसाठी एक स्वतंत्र डीपी द्यावा अशी मागणी यात करण्यात आली. कशेळे मार्केटमधील दिवसभरातून वीस वेळा वीज प्रवाह खंडित केला जातो. त्यामुळे मार्केटमधील cake shop, hotel, ice cream shop, online करण्यात येणारी कामे, किराणा शॉप, वेल्डर शॉप व इतर सर्व दुकान व्यापारी संताप व्यक्त करताना दिसतात. विजेचा सुरू असलेला लपंडाव सुरळीत करण्यासाठी कशेळे मार्केटमधील कशेळे व्यापारी सामाजिक विकास संस्थेच्या कार्यकर्त्यांनी कशेळे महावितरण ऑफिसला निवेदन देऊन अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. कशेळेसाठी स्वतंत्र फिटर द्यावा अशी मागणी यात असून कशेळे मार्केटमधील सततचा वीज प्रवाह खंडित होण्याचा प्रश्न यामुळे सुटेल.
मी स्वतः झेरॉक्स व्यावसायिक आहे. आमचाही व्यवसाय हा वीज प्रवाहावरच अवलंबून आहे आणि सातत्यानं लाईट गेल्यानं जो आमचं नुकसान होतं आहे ते कधी भरून देऊ शकत नाही आहे. कारण इथे कसं वाढती बाजारपेठ पाहिली तर भाडे पण भरपूर आहेत इथे कशेळे या ठिकाणी आणि त्या पद्धतीचा व्यवसाय पण आहे. परंतु जर का दिवस दिवसभर जर का लाईट नसेल आणि ती जे आहे लाईट आहे म्हणजे साधी हे होतं आहे, फ्लक्च्युएशन खूप होतं आहे, त्याच्यामध्ये पण आमचं नुकसान होतं आहे. अशा पद्धतीचं आम्ही एक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आलो.
कशेळे गावामध्ये सातत्याने विद्युत पुरवठा खंडित असतो होत असतो किंवा अनेक वेळेला कमी व्होल्टेज असतात आणि यामुळे कशेळे गावामध्ये व्यापार करणारे, कशेळे गावामध्ये साधारण एक चारशे ते पाचशे दुकाने आहेत आणि ह्या व्यापार करणाऱ्या लोकांवरती त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होतो. दिवस दिवसभर लाईट नसल्यामुळे त्यांचे संपूर्ण व्यवहार त्या ठिकाणी ठप्प होतात. गावामध्ये अनेक वेळेला लाईट नसते आणि त्यामुळे मग वृद्ध माणसं असतील किंवा लहान मुले असतील त्यांनाही त्याचा त्रास होतो. कशेळे दवाखाना काही येथे पस्तीस बेडचा उपजिल्हा रुग्णालय आहे, लाईट नसल्यामुळे तेथील रुग्णालय रुग्णांना त्याचा त्रास होत असतं. अशा अनेक समस्या असतात. गेल्या वर्षी तेवीस जुलै रोजी आम्ही वैभव सिंग हेच साहेब त्यांची भेट घेतली होती आणि त्यांना या समस्या सांगितल्या होत्या आणि या ठिकाणी नवीन फीडर बसवा किंवा जी ओ डी टाका अशा प्रकारची आम्ही त्यांना विनंती केली होती. आता एक वर्ष होत आलेलं आहे आणि एक वर्ष होऊन देखील याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची या ठिकाणी सुधारणा झालेली नाही आहे आणि त्यामुळे कशेळे गावातील लोकांचं सातत्याने या ठिकाणी एम एस सी बीवरती जाऊन आपण मोर्चा काढूया अशा प्रकारची सूचना होती. ज्यावेळेस कशेळे ग्रामपंचायतीने या ठिकाणी आता जे नवीन पॉवर हाऊस झालेलं आहे त्या पॉवर हाऊसला जागा दिली, त्यावेळेस तत्कालीन ऊर्जामंत्री सुनील तटकरे साहेब होते. दोन हजार नऊ सालची गोष्ट आहे. सुनील तटकरे साहेब यांच्यासमोर जे कार्यकारी अभियंता आहे त्यांनी आम्हाला या ठिकाणी एक आश्वासन दिलं होतं की कशेळेसाठी आम्ही वेगळ्या प्रकारची व्यवस्था करू आणि त्यामुळे कशेळे गावामध्ये कधीही लाईट जाणार नाही अशा प्रकारचा त्यांनी आम्हाला शब्द दिला होता, परंतु त्या शब्दाला त्यांनी कधीच हरताळ फासलेला आहे. दुसरी आमची समस्या अशी आहे की या ठिकाणी हे पॉवर हाऊस झाल्यानंतर या पॉवर हाऊसवरून खांडसकडे लाईट गेलेली आहे, वाकसकडे गेलेली आहे, आंबिवलीकडे गेलेली आहे, वंजारवाडीकडे गेलेली आहे. म्हणजे या पॉवर हाऊसच्या चारी बाजूनी वेगवेगळ्या गावांना विद्युत पुरवठा झालेला आहे आणि हा विद्युत पुरवठा करत असताना कशेळे गावातील शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये यांनी पोल टाकलेले आहेत आणि किमान शंभर एकर जमिनीची यांच्या पोलमुळे नाशाडी झालेली आहे. आम्ही त्यांना सांगितलं जर कधी तुम्ही आमच्या जमिनीमध्ये पोल टाकलात म्हणजे विद्युत कंपनी ही व्यावसायिक कंपनी आहे, हे सा सरकारी कंपनी नाही आहे, ही व्यावसायिक कंपनी आहे. तुम्ही आमच्याकडं बिलं घेता, वारेमाप बिलं घेता, म्हणजे ज्या ठिकाणी एखाद्याला पाचशे रुपये बिल यायचं त्या त्याला दोन दोन हजार रुपये बिल येतं, अशा प्रकारचं वारेमाप बिल घेता आणि तुम्ही जर त्याच्यावरती नफा कमवत असाल तर आमच्या जमिनीमधनं जे पोल गेलेले आहेत त्याचा शेतकऱ्यांना तुम्ही मोबदला दिला दिला पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी होती. त्यानंतर किमान तुम्ही ज्यांच्या शेतीमधनं तुम्ही पोल टाकलेले आहेत त्यांना वीज बिल माफ करावं अशा प्रकारची मागणी होती, परंतु अशी ह्या कुठल्याही मागणीला त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर गावामध्ये अनेक पोल सडलेले आहेत, त्या संदर्भामध्ये वारंवार यांच्याशी चर्चा केली, ते पोलही बदलले गेले नाहीत. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कशेळेला पॉवर हाऊस आहे आणि या ठिकाणी लाईट गेल्यानंतर पॉवर हाऊसच्या कर्मचाऱ्याला जर आम्हाला फोन करायचा असेल, एखाद्या ठिकाणी शॉर्ट सर्किट झाला, आग लागली किंवा कोणाला शॉक लागला किंवा एखादी तार जर कधी जमिनीवरती तुटून पडली तर आम्हाला जर कधी पॉवर हाऊसच्या कर्मचाऱ्याला जर त्या संदर्भात सांगायचं असेल तर त्या कर्मचाऱ्याचा फोन दोन वर्ष झाले बंद आहे, त्या ठिकाणी रेंज नाही अशा प्रकारचं कारण दिलं जातं. म्हणजे सगळ्यांच्या फोनला रेंज असते, फक्त एम एस सी बीचा जो पॉवर हाऊस ऑपरेट करतो त्याच्याच फोनला रेंज नाही, हे न स न उलगडणारं कोडं आहे. जर कधी एखादी मोठी दुर्घटना घडली तर आम्ही पॉवर हाऊसला सांगेपर्यंत त्या ठिकाणी जीवितहानी झाली त्याला जबाबदार कोण असणार आहे हा प्रश्न या ठिकाणी आम्ही वैभव सिंग साहेबांना विचारलेलं आहे आणि सर्व ग्रामस्थांची त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर आता ते काय उत्तर देत आहेत ते आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षित करत आहोत. निवेदन दिलं.
निवेदन दिलेला होता की आमच्याकडे जीवडी नाही आहे, जीवडी बसून घ्या. तर वंजारवाडी जे फीडर आहे कशेळ्याला सप्लाय देणार, त्याच्यावर आम्ही आतापर्यंत आठ जीवड्या बसून दिलेल्या आहे. त्याच्यामुळे कुठेही फॉल्ट असेल तर त्या जीवडी ऑपरेट करून आम्हाला कशेळ्याला सप्लाय सुरळीत करता येते. आता प्रश्न राहिलेला आहे फक्त त्यांना स्वतंत्र फीडर देण्यासाठी. त्याचं अंदाजपत्रक मी बनवून वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवून देतो आहे आणि तो पण समस्या तुमची लवकरात लवकर निघून जाईल. एक कशेळे बाजारपेठ आपला एक जे डी टी सी आहे त्याच्यावर सगळे व्यापारी लोक आहेत. त्या ट्रान्सफॉर्मरवर त्या ट्रान्सफॉर्मरला आम्ही वाकस फीडरवर शिफ्ट करून देतो आहे. त्याच्यामुळे तुम्हाला वंजारवाडीवर होणारी ट्रिपिंग ते तुम्हाला सप्लाय जे आहे तो एकदम सुरळीत राहील.